नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा इथे व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असाल, फक्त पाणी ओतते मी भांड्यांवरती आणि बघा इथे भांडे कसे चमकतायत. इथे आपण तांब्या पितळेचे भांडे बिलकुल घासत नाहीये. इथे आपण एक पाणी केलेलं आहे, तर त्या पाण्याने आपल्याला फक्त भांडे स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे आपण घासणीचा बिलकुल वापर करणार नाही. अगदी 5 मिनिटांमध्ये तांब्या पितळेचे भांडे आपण स्वच्छ धुवून काढणार आहोत. इथे बघू शकता, इथं तांब्याचे भांडे आहेत माझ्याकडे आणि पितळेचे भांडे आहेत काय. बघा हे किती खराब झालेले आहेत. तर हेच भांडे आज आपण क्लीन करणार आहोत. सणासुदीला ना आपल्याला हे भांडे घासायचे म्हटलं ना खूप वेळ जातो, पण आता कुठलेही टेन्शन घेऊ नका, अगदी चुटकीमध्ये आपण हे भांडे क्लीन करू शकतो. इथे बघा एक वाटी घेतलेली आहे मी आणि इथे सॅट्रिक ॲसिड घ्यायचं आहे आपल्याला, लिंबू सत्व म्हणतात याला. तर हे तुम्हाला डीमार्टला मिळेल किंवा किराणा मालाच्या दुकानामध्ये कुठेही मिळून जाईल. हे मी डीमार्टवरून आणलेलं आहे. हे मी 2 चमचे घेते. आता माझे भांडे जास्त आहे म्हणून मी 2 चमचे घेते, तुम्ही कमी जास्त घेऊ शकता जितके तुमचे भांडे आहेत तेवढे. तर बघा इथं सॅट्रिक ॲसिड 2 चमचे घेतलेला आहे आणि एक लिंबू घेतला आहे मी. तर लिंबाचा रस आपल्याला यामध्ये पिळून घालायचा आहे. पूर्ण एका लिंबाचा रस घातलेला आहे मी. आता की नाही यामध्ये आपण 1 चमचा मीठ घालणार आहोत. हे आपल्याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे आपल्याला हे वितळून घ्यायचं आहे लिंबू सत्व आणि मीठ. आता की नाही आपण यामध्ये की नाही पाणी घालणार आहोत. अंदाजे 2 ते 3 चमचे पाण्याचा वापर करते मी, खूप जास्त करायचं नाही पाण्याचा वापर, थोडंसंच घ्यायचं आहे पाणी. इथे बघा 3 चमचे पाणी घेतलेलं आहे मी. आपलं हे आता लिक्विड तयार झालेलं आहे. तर बघा इथे, तर तुम्हाला मी आता दाखवते कशी मॅजिक होते ते बघा तुम्ही लगेच. तर बघा फक्त मी हे तांब्यावरती टाकलेलं आहे पाणी, तर लगेच तांब्या क्लीन दिसतोय तुम्हाला, अगदी चमकतोय. इथे कुठेही मी हातसुद्धा लावलेला नाही आणखी. तर लगेच फरक बघा तुम्ही स्वतः बघू शकता की किती फरक आहे. फक्त मी आता या तांब्यावरती ना पाणी घालून घेते. बघा, बघू शकता तुम्ही किती फरक आहे आधीचा तांब्या आणि जिथं पाणी घातलेलं आहे ना मी तिथला तांब्या बघा कसा चमकतोय. फक्त आता इथं बोटाच्या साहाय्याने मी हे लिक्विड लावून घेते सगळीकडे.
सणासुदीला भांडे घासायचं म्हटलं ना की 2-3 तास जातात आपले. हे तांब्या पितळेचे भांडे घासायचं म्हटलं की हे तुम्ही पटकन अगदी 10 मिनिटामध्ये सुद्धा हे भांडे तुम्ही क्लीन करू शकता. बघा फक्त इथं बोटाने मी हे भांडे क्लीन करते. अगदी नवीन असल्यासारखा तांब्या चमकलेला आहे अगदी काही सेकंदामध्ये. तर काहीच करत नाही मी, फक्त लिक्विड घेतलेलं आहे हातावरती आणि तांब्याला लावलेला आहे. इथे बघा आतमध्ये आपला तांब्या किती काळा झालेला आहे. तर मी लिक्विड घातलेला आहे बघा आणि सगळीकडे लिक्विड पसरून घेते मी. आणि नंतर तुम्ही तांब्या क्लीन झाल्यानंतरही बघा, बघू शकता लगेच तुम्हाला फरक जाणवेल. बघा किती फरक दिसतोय की नाही लगेच. तर आहे की नाही हे जादूचं पाणी. तुम्ही कुठलेही तांब्या पितळेचे भांडे घ्या, या जादूच्या पाण्याने क्लीन करा, खूप पटकन क्लीन होतात. बघा किती फरक आहे, आधीचा तांब्या कसा होता आणि आत्ताचा कसा होता. सेम मी आता तांब्याचं ताटही क्लीन करते. बघा इथे फक्त बोटाच्या साह्याने मी हे लिक्विड लावून घेते पाणी, काही करत नाहीये दुसरं, आणि तेही अलगद, कुठेही घासणी घेतलेली नाहीये, घासणीने घासलेलं नाहीये. फक्त बघा इथे हाताने मी फक्त लिक्विड जसं आपण लावतो ना तसं लावून घेतलेलं आहे आणि चुटकीमध्ये आपले हे भांडे क्लीन झालेले आहेत. इथे बघा पितळ्याचा एक तांब्या आहे, तो पण कसा क्लीन झालेला आहे बघू शकता. फक्त याला मी लिक्विड लावून घेते जे आपण पाणी बनवलेलं आहे ते, आणि पटकन एकदम क्लीन झालेला आहे. बघा हे आतमध्ये पण असं काळं झालेलं आहे, तर तिथंही मी लिक्विड घालून घेतलेलं आहे. आणि आपल्याला हे लिक्विड सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. कुठलेही तांब्या पितळेचे भांडे असू द्या, तुम्ही अशा पद्धतीने क्लीन करा आणि कितीही मोठे असू द्या तर अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये तुम्ही हे भांडे क्लीन करू शकता. इथे आपण कुठं ब्रशचा वापर केलेला नाहीये किंवा घासणीचाही वापर केलेला नाहीये, फक्त हाताच्या बोटाच्या साहाय्याने आपण हे जे भांडे आहे ना ते क्लीन करत आहोत आणि हे जे आपण लिक्विड बनवलेलं आहे ना ते लावत आहोत. तर बघा किती फरक दिसतोय की नाही तुम्हाला पितळच्या भांड्यांमध्ये पण. कुठलाही सण असू द्या, दिवाळी असो, दसरा असो, तर आपल्याला हे तांबे पितळेचे भांडे ना घासावे लागतात. तर अशा पद्धतीने तुम्ही पण एकदा घासून बघा, बिलकुल वेळ लागणार नाही. बघा कसे चमकतायत. तर बघा हे मी आता सगळे भांडे ना हाताने मी घासून घेतलेले आहेत. आता लगेच याला आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. लगेच धुवून घ्यायचेत. बघा हा तांब्या तर किती क्लीन दिसतोय. आधीचा तांब्या बघा आणि आताचा तांब्या किती फरक आहे. तर अगदी नवीन दुकानातून आणल्यासारखा वाटतोय की नाही सांगा मला फक्त. तर याला आपण लगेच स्वच्छ करून घेणार आहोत.
खूप जास्त वेळ हे लिक्विड लावल्यानंतर हे भांडे ठेवायचे नाहीत. कुठेही आपण पितांबरीचा वापर केलेला नाही आहे किंवा कुठल्याही लिक्विडचा दुसरा वापर केलेला नाही आहे. फक्त मोजक्या काही 2-3 साहित्यांमध्येच आपण हे लिक्विड घरीच तयार केलेलं आहे. हे लिक्विड तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला भांडे घासायचे असतील, क्लीन करायचे असतील ना, त्यावेळेस बनवू शकता, आधी बनवून ठेवू शकत नाही. बघा हे मी लगेच पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे, चांगल्या पाण्याने. एक 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आपल्याला, कारण की लिक्विडचे डाग नाही राहिले पाहिजेत याच्यावरती आपल्या. आणि लगेच याला की नाही आपण कोरड्या कपड्याने पुसून घेणार आहोत, जेणेकरून पाण्याचे डाग, लिक्विडचे डाग या भांड्यांवरती राहणार नाहीत, नाहीतर मग हे भांडे परत काळे पडतात आपले. तर याला की नाही आपण स्वच्छ असे एकदम कोरड्या कपड्याने पुसून घेणार आहोत लगेच. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा आणि शेअर नक्की करा. इथे बघा चुटकीमध्ये आपण हे सगळे तांबे पितळेचे भांडे क्लीन केलेले आहेत. नाहीतर आपल्याला पितांबरीने जरी घासायचं म्हणलं ना, खूप वेळ द्यावा लागतो त्याला, भांडे चांगले जोर लावून घासावे लागतात तेव्हा चमकतात. इथे कुठलीही मेहनत न घेता फक्त मी बोटांच्या साहाय्याने हे लिक्विड लावलेलं होतं आणि त्यांनी आपली हे तांबे पितळेचे भांडे अतिशय चमकलेले आहेत नव्यासारखे. तर इथे बघा मी सर्व भांडे एकदम कोरडे करून घेतलेले आहेत. ओलसरपणा बिलकुल ठेवायचा नाही आहे भांड्यांना. पूर्ण कोरड्या कपड्याने आपल्याला हे भांडे एकदम कोरडे खट्ट करून घ्यायचे आहेत. भांडे स्वच्छ धुतल्यानंतर ही टीप लक्षात ठेवा की भांडे एकदम क्लीन कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचे आहेत, कुठेही ओलसरपणा ठेवायचा नाही. बघा इथं आपले हे भांडे एकदम क्लीन झालेले आहेत. तर यावेळेस सणासुदीला तुम्ही अशा पद्धतीने नक्की भांडे क्लीन करून बघा तुम्ही किती पटकन होतात, कुठलीही मेहनत न घेता मस्त असे तांब्या पितळेचे भांडे तुम्ही अशा पद्धतीने चमकवू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.